नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कर्जाला कंटाळून तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. जत तालुक्यातील वाषान येथील मयत आनंदा अण्णासाहेब खांडेकर वय वर्ष तीस याने गावापासून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या गडदे वस्तीवरील झाडाला दोरीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी दुपारी उघडकीस आली. खांडेकर हा मूळ राहणार अभिषेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील असून लग्न झाल्यापासून गेली चार वर्षापूर्वीपासून सासरवडी वाषान येथे राहण्यास होता. तो ट्रॅक्टर चालक म्हणून काम करीत होता. शनिवारी सकाळपासून तो घरातून गायब होता. शनिवारी रात्री त्याने कर्जाला कंटाळून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. रविवारी दुपारी महिला गुराखी यांनी झाडाला लटकलेला मृतदेह पाहून गावातील नागरिकांना या घटनेची माहिती दिली. त्यानुसार वाषान पोलीस पाटील यांनी जत पोलीस ठाण्यास भ्रमण दूरध्वनीद्वारे माहिती दिली. जत पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून जत ग्रामीण रुग्णालय येथे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी रात्री उशिरा मृतदेह आणण्यात आला. पश्चात आई, वडील, गरोदर पत्नी, एक लहान मुलगी असा परिवार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.